गाडीवर बॉम्ब से उडा दूंगा अशा आशयाचं वक्तव्य आहे ते लिहिण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे आता एकच वादंग पेटलेला आहे. संजय राऊत यांना धमकी दिल्याची माहिती ती समोर आलेली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा संजय राऊत यांचा मैत्री बंगला आहे आणि या बंगल्याच्या मागच्या बाजूच्या गेटच्या परिसरामध्ये ही गाडी आपण पाहू शकतो. या गाडीवर धूळ साचलेली होती आणि या धुळीवर बॉम्ब से उडा दूंगा असं आशय लिहिलेला होता. त्यानंतर येथील जे स्थानिक असतील किंवा येथील सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी या संदर्भातील संपूर्ण माहिती आहे ती पोलिसांना दिली आणि पोलिसांचं बॉम्ब शोधक पथक आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आहे आणि या ठिकाणी संपूर्ण परिसराची आहे ती तपासणी सध्या पोलिसांकडून केली जाते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर संजय राऊत यांच्या घराबाहेर आता येथील शिवसेनेचे जे कार्यकर्ते आहेत ते देखील पोहोचलेले आहेत. तसेच या ठिकाणचे स्थानिक पोलीस आहेत ते देखील पोहोचलेले होते. वारंवार संजय राऊत यांना वेगवेगळ्या माध्यमातून धमकीचे फोन असतील किंवा या ठिकाणी धमकीचा जो सर्व्हिलन्सचा जो एक मोटरसायकलने एक व्हिडिओ काढण्यात आलेला होता, या संदर्भात वारंवार तक्रारी देखील करण्यात आलेल्या होत्या. संजय राऊतांनी या संदर्भात कांजूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे देखील दाखल केलेले होते. त्यानंतर पोलीस तपासांमध्ये अशा प्रकारचं कुठलंही कृत्य नसल्याचं स्पष्ट झालं होतं. याआधी देखील एका धमकीच्या प्रकरणामध्ये संजय राऊत यांचे जे निकटवर्तीय मानले जातात त्यांना देखील अटक झालेली होती. आता मात्र या धमकीच्या या गाडीवरील मेसेजमुळे नेमकं पुढे आता काय निष्पन्न होत आहे हे पाहणं गरजेचं असणार आहे. स्थानिक पोलीस तर समोर आलेले आहेत, बॉम्बशोधक पथक देखील या ठिकाणी दाखल झालेलं आहे. नेमकं या संपूर्ण तपासामध्ये काय साध्य होत आहे किंवा हा कोणी खट्याळपणा केलेला आहे का हे पाहणं आता गरजेचं असणार आहे की या संपूर्ण परिसरामध्ये आता या ठिकाणी पोलीस आहेत ते शोध घेत आहेत. इथल्या जे लहान मुलं या परिसरात खेळत असतात त्यांच्याकडे देखील विचारणा केली जाते आहे. आत्ता सध्या या ठिकाणी माध्यमांचे प्रतिनिधी देखील दाखल तर झालेले आहेत, यासोबतच संजय राऊत यांचे कार्यकर्ते देखील झालेले आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर संजय राऊत सातत्याने पत्रकार परिषदा घेत आहेत आणि विरोधकांवर टीकेचा आसूड ओढत आहेत. त्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर या टीकेच्या माध्यमातून कोणी हे कृत्य केलेले आहे का, त्यांना धमकीचा मेसेज देऊन त्यांचा आवाज बंद करण्याचा प्रयत्न केलेला आहे का, असा प्रश्न इथल्या कार्यकर्त्यांना पडलेला आहे. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण आहे ते आता मुंबई पोलिसांनी गंभीरतेने घेतलेलं आहे आणि पोलिसांचा तपास आहे तो सध्या सुरू झालेला आहे. नेमकं या संपूर्ण तपासात काय साध्य होत आहे ते पाहणं आता गरजेचं ठरणार आहे.
असं नको करूस नरेश, ऑफ करून टाक. हो.